To give a big round of applause for Mister Siddharth, who has come all the way from Mumbai and supporting. And I also wish the champion team to perform well in the upcoming Subroto Cup, which will be held in Delhi. Further information will be circulated officially. Thank you so much. Thanks a lot.
For any sports competition or tournament to be conducted, we know that the referees play a huge part in it. The entire team of the Sant Baba Hari Singh Modern School from Punjab, along with their coach and team manager, to come forward and receive the winner medal.
आज अनुभूती स्कूल जळगावमध्ये सी I C S सीच्या राष्ट्रीयस्तरीय कार्यक्रम होता फुटबॉलचा. हे तीन दिवसाच्या फुटबॉलची स्पर्धा या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये देशभराचे जो नऊ झोन आहे I C S सीच्या फुटबॉलमध्ये, ते अ, सुब्रतो टुर्नामेंटमध्ये जो सगळे बोर्डला एकत्रित करून ते टुर्नामेंट असतात, त्याच्यामध्ये या ठिकाणी अ, त्याच्या आधी जो I C S C अंतर्गतचे जो सगळे कॉलेजेस आहेत, म्हणजे स्कूल्स आहेत, त्याच्या अंतर्गतच्या टुर्नामेंट होता. अंडर सेव्हन्टीन टुर्नामेंट होतं, मुलींची खेळ होती त्या फुटबॉलमध्ये आणि सगळे लोकांनी या खूप चांगल्या पद्धतीमध्ये खेळलं. फायनल्समध्ये पंजाब आणि अ, कर्नाटका या या दोन राज्याचे एक स्कूल्स याच्यामध्ये त्यांनी सहभाग आपला नोंदवला आणि पंजाबची टीम टू झिरोनी या ठिकाणी जिंकली. यासारखा जो अ, फुटबॉल टुर्नामेंट्स आहे, विशेषतः मुलींच्या सा- साठी जो क्रीडाचे टुर्नामेंट्स आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. याला आपण प्रशासन म्हणून, शासन म्हणून आपण वेळोवेळी याचं प्रोत्साहन देतो. त्याचं मूल कारण आहे की मुलींमध्ये एक स्पोर्ट्स अगर असेल तर विशोर विशेषतः जो किशोरवयीन मुली आहेत त्याच्यामध्ये अगर स्पोर्ट्स आपण एनकरेज केला, त्यांचे पूर्ण आयुष्यामध्ये त्याचा फार चांगला परिणाम होतो, त्यांच्या आरोग्यावर फार चांगला परिणाम होतो आणि त्यांच्या शिक्षणावर पण फार चांगला परिणाम होतो. आणि या हिशोबाने या ठिकाणी जो अ, स- क्रीडा स्पर्धा जो या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे, याच्यासाठी मी अनुभूती शाळेला खूप खूप अभिनंदन करतो आणि I C S सीचे पण आभार व्यक्त करतो की त्यांनी जळगावमध्ये या अ, म्हणजे देश स्तरावरचे जो फायनल्स आहेत त्याला जळगावमध्ये आयोजन करण्याचा निर्णय घेतला.
Council for the Indian School Certificate Examination इसकी हेड ऑफिस न्यू दिल्ली में है. बहुत गर्वित है कि हम गर्ल्स टूर्नामेंट भी ऑर्गेनाइज करते हैं बॉयज़ के साथ. ये हमारा दूसरा साल है. पिछले साल भी हमने सुब्रोतो कप में पार्ट लिया था और इस साल भी हम पार्ट ले रहे हैं और बॉयज़ तो खैर पार्ट लेती है. इसके अलावा हमारा टूर्नामेंट में यहाँ पे नौ रीजन से लोग आए, टीम्स आई थी. ये ऑलरेडी एक बार जोनल में जीत के, फिर रीजनल में जीत के, विनिंग स्कूल्स जो होती है हमारी, वो इसमें पार्ट लेती है. काउंसिल की टोटल में पंद्रह रीजन है और एक सौ नौ जोन है. तो यहाँ पे जो खिलाड़ी आए हुए हैं, वो ऑलरेडी बेस्ट प्लेयर्स है, बट आपको पता है कि बेस्ट में से भी बेस्ट प्लेयर ही आगे जाते हैं और पंजाब की टीम जो है नॉर्थ इंडिया रीजन से हमारी, वो आगे जा रही है. आप सबका आशीर्वाद रहे ताकि ये टीम हम आगे भी जा पाए. दो हज़ार तेईस में बॉयज़ टीम सुब्रोतो कप में हमारी चैंपियन भी हुई थी. पिछले साल हम किसी कारण से वो नहीं हो पाए. उम्मीद है इस साल भी हम कुछ चैंपियन या रनर अप ट्रॉफी लेके ही आए. धन्यवाद.
जळगावला एक फेदर इन कॅप ॲडिशनल झालं या निमित्ताने सुब्रतो प्री कप फुटबॉल मॅचमुळे. तर ह्या स जळगावकरांसाठी तर आनंदाचीच गोष्ट आहे, पण महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे. भाऊंचं हे स्वप्न होतं की आपण मतलब अकॅडमिक बरोबर सगळे स्पोर्ट्स आणि अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांना पुढे केलंच पाहिजे आणि त्यानुसार आपले सगळे इव्हेंट, सगळे ग्राउंड्स नॅशनल च्या अकॉर्डिंगली प्लॅन केलेले होते. त्या आपण खूप वर्षापासून हे प्रयत्न करत होतो की हे नॅशनल टुर्नामेंट्स आपल्याकडे याव्यात आणि यावर्षी त्या आपल्याला मिळाल्या आणि सुदैवाने कोणतेही काही घटना न होता व्यवस्थित सगळ्या पार पडल्या आणि सगळे पार्टिसिपंट जे नऊ वेगवेगळ्या स्टेट्समधनं आले ते पार्टिसिपंट्स पण खूप खुश होऊन गेले की अशी व्यवस्था आणि असं ऑर्गनायझेशन आम्ही बघितलं नाही. आणि त्यामुळे सगळी टीम, आमची जी टीम आहे त्यांचे सगळ्यात प्रथम धन्यवाद, कारण की हे एकट्याचं काम नाही, सगळी बॅक एंड टीम लागते, डॉक्टरांपासून ते कोचेस कोचेस ऑर्गनायझर्स आणि प्रिंट मीडिया, सगळ्यांची साथ आम्हाला भेटली आणि त्यामुळे हे आम्ही सक्सेसफुल करू शकलो. तर ही हे खूप मोठी इव्हेंट आहे आणि आता पुढे पुन्हा तायक्वांडो आणि क्रिकेटही आपल्याला मिळालं आहे, तर ही पण एक खूप आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.